या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. बुधवारी रात्री लातूरहून सोलापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर खाडगाव स्मशानभूमीजवळ रस्त्यावरील वादातून एका व्यक्तीचा खून झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. याबाबत चालकाने सांगितले की बुधवारी रात्री लातूरहून सोलापूरकडे जाताना खाडगाव स्मशानभूमीजवळ भरधाव जीप कट मारून पुढे गेली. त्यावेळी कट बसला नाही, पण गाडीचा वेग जास्त होता. त्यामुळे anmol kevate यांनी त्याला गाडी नीट चालवता येत नाही का असे म्हटले. त्यानंतर तो पुढे गेला आणि जीप आमच्या कारच्या समोर आडवी लावली. त्यावेळी परिस्थितीचा अंदाज मला आला होता. आपण गाडी मागे घेऊन निघून जाऊ, कशाला उगीचच वाद घालायचा, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. समोरच्या जीपमधून ती माणसं खाली उतरली. त्यावेळी दोघेही खाली उतरले आणि त्यांच्यात आधी बाचाबाची झाली. काही कळायच्या आतच समोरच्याने हत्यार काढले आणि केवटे यांना भोसकले. त्याच व्यक्तीने महिलेवरही वार केले. कार रिव्हर्स घेण्याची माझी इच्छा होती. केवटे यांनी ऐकले असते तर हा प्रकार टाळता आला असता, अशा शब्दात कार चालकाने आपली प्रतिक्रिया दिल्याची माहिती पुढे आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an